मी कल्पना खरात, या गावचे सरपंच, बाबाजींचं सहस्र स्वागत करते. आणि साधू संतांचं आपण त्यांची परोपकाराची भावना असते आणि आपल्याला काही राजकारणाचं काही सांगायची गरज नाही. माडसांगवी गावामध्ये राजकारण हे खूप घाणेरडं असतं माझ्या मते. आणि आपण साधू संतांना 100% मतदान निवडून देऊ म्हणजे देऊच. आणि ते माझा विश्वास आहे का बाबाजी हे निवडून येणार म्हणजे येणार. त्यांचे जे ध्येय आहे हे खूप शुद्ध आहे. त्यांचे अयोध्या राम मंदिराप्रमाणे हनुमान जन्मस्थानावर हनुमानाचं मंदिर उभारणे, शेतकऱ्यांना बंधाऱ्यावर पाणी आणि मालमत्तावर हमी भाव देणे व 2027 मध्ये कुंभमेळ्यासाठी उत्कृष्ट नियोजन करणे, क्षेत्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा विकास करणे, व्यसनमुक्त तरुण तरुणी आणि अनुष्ठानाच्या माध्यमातून त्यांना पुढे आणणे, प्रोत्साहित करणे, शासनाचा निधी 100% कामांसाठी खर्च करणे, गुरुकुल परंपरेतून राष्ट्रीय प्रेम बालक घडवणे, गंगा व गोदावरी मातीचे शुद्धीकरण करणे, सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून सर्वांना विषमुक्त अन्नदान करणे आणि बाबाजींचे जे स्वप्न आहे की व्यसनमुक्त समाज आणि संस्कृती पिढी आणि प्रदूषणमुक्त धरती माता, हे जे आहे त्यांचे ध्येय हे खूप शुद्ध आहे. आणि बाबाजींवर जे प्रेम आहे जनतेचे ते काय आपल्याला सांगण्याची गरज नाही. ते कुठे पण गेले का त्यांच्या मागे इतकी गर्दी असते आणि एवढे निस्वार्थ लोक त्यांच्या मागे धावतात, त्याच्यातून आपल्याला कळतच की बाबाजी कुठेच मागे राहणार नाही. मी सांगते 100% माझा विश्वास आहे का बाबाजी येणार म्हणजे येणारच. आणि अशा ह्या घाणेरड्या राजकारणामध्ये ना निस्वार्थपणे जे काम करतील ना ते आपले बाबाजीच करतील. आणि जे पण कोणी करतात ते आपल्या प्रपंचासाठी चार पैसे आपल्याला भेटावा किंवा आपला संपत्तीची मालमत्ता वाढावा यासाठीच करतात. पण हे संत जे आहे ते कोणासाठी परोपकार करतात? जनतेसाठी करतात. जनता पुढे यावी, जनतेचं काहीतरी भलं व्हावं. आणि संत हमेशा दुसऱ्यांचा विचार करतात, स्वतःचा विचार ते कधीच करती नाही. त्याच्यामुळे माझं मत आहे त्यांनी यायलाच पाहिजे आणि ते येणारच आहे. एवढे माझे दोन शब्द बोलून जय बाबाजी.